आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. इंदिरानगर परिसरातील राणेनगर सुमन पेट्रोल पंपा येथे देशी बनावटीचे बिनापरवाना पिस्तूल व एक जिवंत राऊंड विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगल्याप्रकरणी एकाला दिनांक एकवीस मार्च रोजी दुपारी अडीच वाजता गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने अटक केली आहे. त्याच्यावर दिनांक एकवीस मार्च रोजी दुपारी चार वाजता इंदिरानगर पोलीस ठाण्यात शस्त्रबंदी अधिनियमाअंतर्गत कार्यवाही करण्यात आली आहे. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहरातील अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्यांवर कठोर कारवाईचे आदेश दिले आहे. गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस हवालदार मनोहर शिंदे व महेश खांडबहाले यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार लेखानगरकडून राणेनगरकडे जाणाऱ्या सर्व्हिस रोडवर सुमन पेट्रोल पंप येथे एक इसम देशी बनावटीचे बिनापरवाना पिस्तूल व एक जिवंत राऊंड विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यावर वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली येथे सापळा रचण्यात आला. किरण बाळासाहेब दिवे वय अठ्ठावीस राहणार देवपूर तालुका सिन्नर याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्या अंगझडतीत तीस हजार पाचशे रुपये किमतीचे देशी बनावटीचे बिनापरवाना पिस्तूल व एक जिवंत कारतूस आढळून आले. पोलिसांनी ते जप्त करून इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे. या प्रकरणी दिनांक एकवीस मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजता पोलिसांनी माहिती दिली. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनचे अंमलदार मनोहर शिंदे, महेश खांडबहाले, विशाल कुवर, समाधान वाजे, तेजेश मते, स्वप्नील जोंधळे, चंद्रकांत गवळी, सोमनाथ जाधव, प्रकाश महाजन, सुनील आहेर यांनी यशस्वीरित्या राबवली. D P A news bureau.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.